नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी नारळाची बर्फी बनवणार आहे. तर येळामुशाचे नारळ होते, मी काय केले, पाठीमागची साल काढली आणि एक दिवस वाळवले. अजून थोडंसं खोबरं ओलसरच आहे. तर ह्याची बर्फी बनवणार आहे मी. एक वाटी नारळाचा किस घेतला आहे, अर्धी वाटी साखर घेतली. तर ही जास्त मोठा असल्यामुळे थोडंसं मी मिक्सरला फिरवून घेते ह्याला. तर मी असं बारीक केले, जास्त पण बारीक किस केलेला नाही. एका वाटीपेक्षा थोडा कमी झालेला आता बारीक झाल्यामुळे. मी गॅसवर कढई ठेवले, थोडंसं तूप टाकून घेते त्यात. तूप वितळले, मी अर्धी वाटी साखर घालून घेतली. त्या साखरेत साखर भिजून इतकं पाणी ओतून घेते. आपल्याला छान असा ह्याचा पाक तयार, एक तारी पाक करून घ्यायचा आहे. विलायची आणि जायफळ मी बारीक करून घेतले, हे पण ह्यात टाकून घेतले. येळामुशाचं नारळ बघा वाटूळ होते, तर त्याच्यासाठी मी ही आज बर्फी बनवायला घेतलेली आहे. आपल्याला पाक छान असा एक तारी करून घ्यायचा, लय पण घट्ट पाक होऊ द्यायचा नाही. आणि पांढरा शुभ्र ह्याची बर्फी होण्यासाठी मी खोबरं भाजून घेतलेलं नाही. तुम्हाला जर हे नारळ भाजून घ्यायचं असेल तुपावर तर तुम्ही भाजून घेऊ शकता. तर आता एक तारी पाक छान असा आलेला आहे आणि कडेने अशी साखर ही चिटकायला लागली आहे. चांगला असा फेस फेस आला पाहिजे. तर आता मी गॅस बारीक करते आणि जी खोबरं आहे, किस आहे, ती किस मी ह्यात टाकून घेतलेला आहे आणि छान असं मिक्स करते. एक मिनिटभर आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. छान असं मी मिश्रण ह्यात हलवून घेतलेलं आहे. तर मी खाली एका ताटाला तूप लावलेलं आहे, त्या ताटामध्ये सगळं काढून घेते. आता हे मिश्रण पूर्ण गरम आहे, थोडंसं थंड झाल्यानंतर आपण ह्याच्या वड्या कट करायला घेऊया. तर मी थंड झाल्यानंतर ह्याच्या अशा वड्या कट करून घेतल्या त्या. तर बघा, तुम्ही पण अशा प्रकारे येळामुशाचं नारळ न वाटोळ करता अशा प्रकारे नारळाची बर्फी बनवून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.